हॅलो, नमस्कार माझ्या गोड ताईंना आणि मैत्रिणींना. तर I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वप्रथम सर्वांना श्री Swami samarth. तर तुमचं तुम्ही म्हणचाल हिचं काय चाललेलं आहे, तर थंबनेलवरून तर तुम्हाला समजलेच असेल. तर मी म्हटलेलंच आता ह्या दोन तीन दिवसात Home cleaning मला करायची आहे, कारण आता पाडवा जवळ आल्यानंतर आपल्या स्वामींचा प्रकट दिनसुद्धा आहे. त्याच्या अगोदर म्हटलं हे सर्व आवरावं. तर आज असं साफसफाई करायचं म्हटलं की कळतच नाही की कुठून सुरुवात करावी. कारण काय होतं, आधी किचनमधलं आवरलं की मग आपण बेडरूममधलं, हॉलमधलं सर्व आवरताना किंवा क्लिनिंग करताना जे काही धूळ वगैरे असते ती उडते आणि किचनच्या भांड्यावरती किंवा अजून कुठं असं बसते. त्यासाठी मी एक हे केलं की म्हटलं आज बेडरूममधलं आवरायचं सर्व, आणि रोज एक एक दिवस आवरलं की आपल्यालासुद्धा थकवा येत नाही आणि फुल एनर्जीने आपण वे व्यवस्थित असं आपलं काम होतं. कारण काय होतं, सर्व घरातलं एकच दिवशी आवरायचं म्हटलं की खूप थकवा येतो आणि असं व्यवस्थित असं मला तर वाटत नाही. पण ज्या लेडीज जॉबला वगैरे जाते त्यांना एका दिवसात आवरणं भागच आहे. माझं काय, मी घरीच असते, त्यामुळे म्हटलं चला एक एक दिवस करून आपलं क्लिनिंग करून घ्यावी, जेणेकरून जास्त लोड पण येणार नाही. तर चला व्हिडिओला केलेली आहे सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता इथलं मी वरचं काय कपाटाच्या वरचं सर्व पसारा काढून घेतला. तर तुम्ही बघू शकता बेडरूमला एकही खिडकी नाही आणि बाथरूम साईडला आहे आणि बाथरूमचा दरवाजा हा चोवीस तास बंद असतो, उघडा न करतच नाही. तरीसुद्धा धूळ एवढी साचलेली ना दिसून येत नाही, पण जेव्हा मी साफसफाई करत होते ना तेव्हा बापरे धूळ खूपच होती. तर आता हे कपाट मला सारायचं होतं, कारण बऱ्याच दिवस झालं कपाटाच्या पाठीमागचं आणि कपाटाच्या खालचं सुद्धा झालं नव्हतं. तर आता ते सारायचं कसं हा खूप मोठा प्रश्न पडला आहे. आणि काय झालं, दोन तीन वेळा शिफ्टिंग करून त्यामुळे कपाटाच्या पाठीमागचा जो प्लाउड असतो ना तो पूर्ण निघाला आहे, फक्त वरची वर असा राहिलेला आहे. असं वाटायचं मी कपाट सारायला गेलं की ते अंगावर पडतोय का काय असं वाटत होतं. पण आता क कपडे तर काढून मी कुठं ठेवणार, कारण बेडवर तर तुम्ही बघितलं असेल पसारा आहे आणि ते पसारा आपण कपडे काढून ठेवले की अजून हे वरचं वगैरे जाळ्या वगैरे काढताना ती धूळ त्या कपड्यावर बसणार. त्यासाठी मग मी कपडे काढण्याचं कॅन्सलच केलं, म्हटलं हळूहळू सारायचं, कपडे काय काढायला नको, कारण अजून काम आपल्याला वाढेल, कपड्यांच्या घड्या घालणं, अजून धूळ वगैरे बसेल. त्यासाठी मग कपडे काढलीच नाहीत कपाटातली. आणि जास्त करून माझ्या कपाटात खूप वजं होतं. ह्या साईडचं जे भिंतीच्या साईडचं कपाट आहे ना त्याच्यामध्ये एवढं काही वजच नव्हतं, कारण अन्वीचे कपडे आणि तिच्या पप्पाचे कपडे आणि कपडे कमी असल्यामुळे अजिबात वजं लागलं नाही सारताना. तर आता इथं व्हिडिओ फास्ट केलेला आहे, स्पीड जास्त केले, त्यामुळे तुम्हाला वाटलं असेल अरे वा स्वप्नालीने लगेच सारलं, पण तसं काही नाही, मी काय बाहुबली वगैरे नाही. तरी मी पूर्ण असं मला साफसफाई क्लिनिंग करायला खूप आवडते आणि म्हणजे बरी आहे मी, हेल्दी आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. तर चला सारलेला एक तर कपाट आणि व्यवस्थित असं जाळ्या वगैरे काढून घेते. तर तुम्ही बघू शकता केवढी घाण निघाली आहे त्या कपाटाखालनं, जाळ्या धूळ आणि ज धुळीने जाळ्या निर तयार होतात. तर एवढी क कपाटाखालनं तरीसुद्धा हे कपाट एका साईडला आहे म्हणून एवढी घाण नाही. अगोदर आहे ना मी हे कपाट हॉलमध्ये ठेवायची, तेव्हा काय बेडरूम आणि हे सेपरेट नव्हतं, फक्त किचन आणि घ हॉल होता, दोन रूमचंच घर होतं आमचं पहिलं. तर त्या त्यामुळे मी हे कपाट खूप मोठं होतं, ह्याच्यातलं ड्रेसिंग टेबल मी काढून टाकलेलं आहे, कारण जागा तेवढी नव्हती त्यासाठी, त्यामुळे कपाट खूप मोठं होतं आणि मग मला ते हॉलमध्येच ठेवायला लागायचं. आणि हॉलमध्ये काय व्हायचं, कचरा वगैरे झाला की ते सर्व कपाटाच्या खाली जायचं आणि एवढी घाण साचायची, कपाट इकडं तिकडं सरकत नव्हतं. तरीसुद्धा ह्या पाच सहा महिन्यात एवढीसुद्धा काय एवढी म्हणजे जास्त घाण कचरा नाही निघाला, कारण एका साईडला असल्यामुळे. आणि बेडरूममध्ये जास्त करून अन्वीसुद्धा खेळत नाही आणि जास्त करून आमचा वावर तिथं म्हणजे नसतोच इकडं तिकडं, कारण सगळं हॉलमध्ये आणि किचनमध्ये आणि बेडरूममध्ये झोपायलासुद्धा आम्ही नसतो, हॉलमध्येच झोपतो. फक्तच की एवढंच की स्टोरेज आणि कपडे वगैरे जे काही आवरावर असते तेवढंच बेडरूममध्ये. आणि आता म्हटलं इथं थोडंसं औषध मारून घ्यावं, एक होतं स्प्रे जे की कॉक्रोचवर पण त्याचा हे होतो, पाली वगैरे. पण मी कशासाठी मारलं की दोन चार दिवस झाले छोटे छोटे असे एकदम बारीक बारीक अशा मुंग्या दिसत होत्या मला तिथं कपाटाच्या साईडला. असं मला वाटायचं की बाथरूमच्या ओलावामुळे ते येत असतील, पण तसं नाही, मला त्या कपाटाच्या हितच दिसलं, कारण कपाट आता खराब झालेलं आहे, कारण त्याला हे लागलेलं काय असं जे आपण रेडीमेड कपाट घेतो ना ते अजिबात चांगल्या क्वालिटीचं नसतं ताईंनो. कधी पण तुम्हाला फर्निचर बनवायचं म्हटलं तर तुम्ही घरगुती म्हणजे असं आपल्या ह्यानी जे काही मटेरियल लागेल ते घेऊन येत जा आणि बनवायचं, कारण हे माझं लग्नातलं कपाट आहे आणि असंच कपाट बेडसुद्धा माझ्या लग्नातलं होतं, पण ते सर्व भुशाचं जे प्लावड असतात ना त्या ह्याने बनवलेलं, कमी म्हणजे काय म्हणतात क्वालिटी त्याची कमी असते आणि ते आपल्याला विकायचं म्हटलं की रेडीमेड आहे त्या भावामध्ये आपल्याला भेटतं, म्हणून ते बेडसुद्धा खराब झाला. आम्ही बेडसुद्धा टाकून दिलं लग्नातलं, नाही म्हटलं तर माझ्या लग्नाला सहा वर्ष झालेत तरीसुद्धा ते लगेच खराब झालं आणि कपाटसुद्धा आता खराब झाले. तर त्यामुळे आहे ना कधी पण रेडीमेड वस्तू घेत जाऊ नका, घेतल्या तर बनवून घेत जावा आणि खात्रीशीर दुकानातून घ्यायचं, कारण आपण एकदा घेतो असं वाटतं की आपल्याला ते लाईफ टाईम किंवा बरेच वर्ष टिकल असं वाटतं का, पण काय काय वस्तू खरंच खराब लागल्या. आणि माझ्या खरंच लग लग्नातलं जे बेड होतं ते सुद्धा खराब लागलं आणि कपाटसुद्धा आता खराब व्हायला लागले. बघूया आता हळूहळू क घ्यायचं म्हणते. आता घेतलं तर लोखंडाचंच घेईल ह्या कलरमधून, म्हणजे आता वे नवीन नवीन डिझाईन छान छान आहेत, पण लगेच नाही, अजून खूप काही घरातलं काम करायचं आहे. म्हणजे तुम्हाला माहीतच असेल फॅनसुद्धा जुने आहेत, फॅनसुद्धा बसवायचे आहेत, परत सोफा आणायचा आहे, अजून गादीची सॉरी बेडवरची गादीसुद्धा बसवायची आहे, कुशन बसवायचे, असे बारीक बारीक कामं अजून बरेचसे राहिले. त्यामुळे काय कपाटाकडं काय अजून नंबर लागणार नाही. बघूया एक दोन वर्षानंतर. तर आता फॅन पुसायचं राहिलेला आणि फॅनसुद्धा खराब झाला नव्हता, कारण फॅन हा इथला चालूच नसतो. जो फॅन चा हे असतो म्हणजे आपण चालू ठेवतो त्या फॅनवर जास्त धूळ बसते. तर हे ह्याच्यावर काय एवढी धूळ बसले नव्हते, तरीसुद्धा म्हटले चला आता एवढी क्लिनिंग केली तर फॅनसुद्धा क्लीन करून घ्यावा. तर आता तुम्ही म्हणसाल स्वप्नाली हे काय करते, तर काय काय होते माहिती आहे का, आम्ही ज्या म्हणजे भिंतीला जो कलर दिलाय दिलाय ना त्याला डस्टर का लस्टर असं काहीतरी म्हणतात त्या, म्हणजे ती कलर खूप छान आहे, अजिबात असे कशाचे डाग वगैरे पडले तर लगेच असे निघून जातात. आपण ओल्या कपड्यांनी पुसले ना अगदी क्लीन होती आणि व्हाईट कलर त्याच्यामुळे दिलेला आहे आणि व्हाईट कलरने कसं असायला आपल्याला पॉझिटिव्हिटी असं वाटतं, त्यासाठी व्हाईट कलर दिला. पण एवढी धूळ चिकटते ना, जी आपली अशी मातीची वगैरे धूळ असते ना, एवढी चिकटते ना त्याला असा हात फिरवला तर धूळ अशी आपल्याला हाताला चिटकून येते, जसं आपल्या काचवरनं किंवा अजून भांड्यावर कशी धूळ चिटकून बसते तसं ह्या भिंतीचं होते. त्यासाठी म्हटलं चला एकदा पुसून घ्यावं. काही दोन चार दिवसांनी आहे तसं होतं, धूळ वगैरे बसतेच आणि उन्हाळ्यात खूप धुळीचा प्रॉब्लेम येतो, तरीसुद्धा थोडंफार आपल्या मनाला समाधान वाटतं साफसफाई केल्याची. त्यासाठी मी जर वेळेस साफसफाई करताना सर्व भिंती पुसूनच घेते. आता बेडरूममधलं तर आता आवरून झालेलं आहे सर्व, आता हॉल आणि किचन राहिलं तर आता उद्या म्हटलं हॉल आवरावा आणि सगळ्यात लास्ट किचन, म्हणजे झालीच आपली साफसफाई. तर बघू शकताय बेडरूम तर अगदी क्लीन करून घेतलेला आहे. तुम्ही कशी क्लिनिंग करता, कुठून सुरुवात करता ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघू शकताय भिंती कशा चमकत आहेत आणि फरशी सुद्धा किती असे म्हणजे क्लीन. अगोदर काय केलं, सर्व कोपरे कोपरे मी हाताने पुसून घेतले कापडाने आणि नंतर मग मोपने पुसलेला आहे, कारण काय होतं कोपऱ्यात वगैरे धूळ वगैरे बसते आणि नंतर मग तिथं पिवळी फरशी वगैरे पडते, त्यासाठी. तर झालेलं आहे Bedroom cleaning करून आणि खरंच मनाला खूप समाधान वाटतं असं बघून. तर चला अन्वीचा आज नाही म्हटलं तर उद्या शेवटचा पेपर आहे, आज मराठीचा पेपर होता. आणि बघा काल रत संध्याकाळी म्हणजे गुरुवारी संध्याकाळी अन्वीने कशी दुखापत करून घेतली की खाली सायकल खेळायला गेली, लहान मुलं जातात खेळाय आणि मोठी मुलंसुद्धा असतात, मग त्यांच्यासोबत गेली आणि काय झालं ते सायकल आणि भिंतीला अशी लावाय गेली, ती भिंत त्याच्या नखाला अशी खरचटली आणि नख निम्मा असा तिचा निघलेला आहे आणि वरतीसुद्धा येईना का तर मम्मी ओरडल म्हणून मोठ्या मुली होत्या तिच्यासोबत, त्या सांगत होत्या, अहो काकू ते म्हणत होती ती नकोच मला म वरती जायला, मम्मी ओरडेल. पण एवढं लागलेलं बघितल्यावर ना मला खरंच खूप हे वाटलं, कारण अन्वीला आहे ना असं म्हणजे खूप श हे करते, म्हणजे असं रडा, लहान मुलांना बघा ना थोडंसं लागलं की लगेच रडायला मोठ्या मोठ्याने चालू होतं, पण अन्वीचं तसं नाही, तिला माहीत आहे मम्मी रागवते, त्यासाठी ती रडलीसुद्धा नाही. पण खरंच तिला खूप लागलेलं आणि रात्री पण मलम लावलेला आणि आतासुद्धा लावलं आहे. तर बघा त्याची तरीसुद्धा तिची मस्ती चालूच आहे. तर चला आता वाजलेत पाच आणि अन्वी म्हणत होती मम्मी मला मॅगी बनव. मुलांचं काही थोडं लागलं किंवा आजारी असले की थोडं त्यांचे लाड सुरू होते, तसं अन्वीचं सुद्धा होतं. तर चल म्हटलं आज खूप दिवस झालं मॅगी पण बनवली नव्हती, तर जरा वेगळ्या पद्धतीने आज मॅगी बनवणार होते. तर बघू शकताय अशा पद्धतीने आज मी मॅगी बनवलेली आहे. सोया सॉस आणि सँडवि सॉरी शेजवान चटणी असं वेगळं काहीतरी टाकून आज मॅगी बनवलेली आहे आणि खरंच खूप छान झाली. नंतर आम्ही दोघींनी, आणि मी कधी मॅगी खात नाही पण आज फर्स्ट टाईम खाल्ली, खरंच एवढी भारी लागली. अन्वीलासुद्धा खूप आवडली. तुम्ही पुढे तिची रिॲक्शन बघू शकताय, तर तुम्हीसुद्धा बघू. पण नंतर मी ह्याची रेसिपीसुद्धा तुमच्याबरोबर शेअर करीन.
मस्त. थोडीशी तिखट आहे ना? नाही खावा.
गोड आहे, गोड.
गोड लागते.
थोडंसं तिखट आहे आणि थोडंसं गोड आहे, मस्त लागतं.
हां.
पायाला लागले त्यामुळे तिला नीट बसता येत नव्हतं.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Sir तुला चारा. बघा ना लहान मुलांना कुठून एवढी एनर्जी येते काय माहीत. नखाला लागले तरी तिचंच खेळ वगैरे नटापटा चालूच आहे. आणि नखाला लागलं ना खरंच कणकणी वगैरे येते, कारण नखाचं जास्त दुखतं. तर तिचंसुद्धा तिचं काय नाही, चांगलं खेळायचं, फक्त रात्रीचं जरा थोडासा तिला त्रास होतोय. तर असो लहान मुलांचं असं चालणार. तिचा फ्रेंडसुद्धा आलेला आहे, इथंच राहतो बिल्डिंगमध्ये आणि तिलासुद्धा त्याच्याशिवाय करमत नाही. आणि दुसरं कोण लहान मुलं नाही, ती दोघं चांगली खेळतात आणि भांडणसुद्धा करतात. तर चला ह्यांचा खेळ काय असंच चालू राहणार, हॅपी बर्थडेचा चाललेला आहे. तर कालच्या व्हिडिओखाली एका ताईची कमेंट आलती की ताई तू थंबनेल कसं बनवते ते सांग. तर मी थंबनेल फोंटो एक ॲप आहे त्याच्यावरून बनवते, छान येते त्याच्यावरती. पण माझ्या पिक्सेल मी आहे ह्याच्यावरून बनवत होते, पण आता आयफोनमध्ये ते पिक्सेल ॲप येत नाही म्हणून फोंटोवरून शिकलेले आहे, त्याच्यावरती सुद्धा छान येते. तर आता स्वयंपाक वगैरे झाला आहे आणि आता जेवण फक्त करायचं राहिले, पण म्हटलं आधी केसांना ऑइलिंग करून घ्यावं, कारण उद्या म्हटलं केस धुवायचेत आणि मी जेव्हा केस धुवायचेत ना तेव्हा तेव्हा ऑइलिंग करत असते. तर एका ताईची कमेंट आली की ताई तुझे केस खूप छान आहेत, कशी मेंटेन ठेवते ते सांग. तर मी केसांना काही दुसरं करत नाही, फक्त तेल आठवड्यातून दोन किंवा तीन वेळा होतं आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळचं हेअर वॉश करत असते.
खरं म्हटलं तर सर्वात महत्त्वाचं म्हटलं आपल्या हेअरला ऑइलिंग खूप गरजेचं आहे. जेवढं तुम्ही केसांना तेल लावाल ना तेवढे केस आपले स्ट्रॉंग राहतात आणि मेंटेन राहतात. तर मला तर खूप ह्याचा अनुभव आहे, कारण मध्ये मध्ये मी तेल बंद केलं तर लावायचं तर केस खूप तुटायला लागले. आणि खरंच हेड मसाज आपण थोडीशी केले ना अगदी के डोकंसुद्धा एकदम शांत होतं आणि आपल्या केसासाठी सुद्धा छान होतं. तर अन्वी म्हटली मम्मी मला लाव, तर तिचेसुद्धा थोडेसे लाव हेअर ऑइल केला तिच्यासुद्धा केसाला. तर अजून एका ताईची कमेंट आली की ताई नवीन शेगडी घेणार होती, काय झालं? तर आता ती शेगडी मला वाटते एक दोन वर्ष तरी काय मला भेटत नाही. मी म्हणते पण ज्या जी गोष्ट जेव्हा भेटायची तेव्हाच भेटते, लगेचच्या लगेच घरातील कोणतीही कामं होत नाहीत माझ्या तरी. तर बघूया मलासुद्धा घ्यायची या. तर कालच्या व्हिडिओखालीसुद्धा तुम्ही छान असा कमेंट केल्या, ज्यूस पे कॉफी पे, खरंच मला ते ऐकून खूप भारी वाटलं. कारण वाटतं कोण म्हणजे तुम्ही किती हित कुठून बघता तरीसुद्धा माझी एवढी काळजी, खरंच खूप छान वाटलं. तर त्याबद्दल thank you. आणि ताईनं तुम्ही तुम्हीसुद्धा तुमची काळजी क घेत जावा, कारण काय होतं रोजची दगदग काम हे ते झालं की खरंच घरातील काम दिसून येत नाही, पण काम खूप असतं. तर अजून दोन तीन ताईच्या कमेंट आले की ताई तू काम करत तुझे ब्लॉग बघून आम्हाला काम करायचा उल्हास येतो. तर खरंच खूप छान वाटलं, कारण कोण ना कोण आपल्या व्हिडिओतून थोडंफार का काही ना काही शिकत असतं. खरंच छान वाटतं. आणि खरंच ताईनं तुमच्या कमेंट बघून मला व्हिडिओला व्हिडिओ बनवायची एनर्जी येते आणि उल्हाससुद्धा येतो. तर चला thank you so much, तुम्ही एवढं छान मला सपोर्ट करताय आणि कमेंट करता. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तेल लावल्यानंतर एवढं गरम होतं, पण काय करणार, ऑइलिंग पण तेवढीच महत्त्वाची आहे. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.